नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अगदी काही सेकंदामध्ये तांब्याची भांडी कशी चमकवायची याचा मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही बघू शकताय किती खराब भांडी झालेली आहेत. आता आपण एका कटोरीमध्ये मी एक ग्लासभर पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये एक ते दीड चमचा खडे मीठ टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला टाकायचं आहे दीड चमचा लिंबू सत्व. लिंबू सत्व हे खूप महत्त्वाचं आहे आणि अगदी दहा रुपयाला एवढी पुडी मिळते. खूप सहजरित्या हे मिश्रण तयार करता येतं आणि खूपच स्वस्तातलं आहे. आता खडे मीठ जर नसेल तर तुम्ही बारीक मिठाचाही वापर करू शकता. आता हे आपल्याला जिन्नस विरघळून घ्यायचे आहेत. जर बारीक मीठ असेल तर लगेच चटकन विरघळलं जातं आणि खडे मिठाचा आणि बारीक मिठाचा इथं जास्त काही डिफरन्स नाही आहे. अगदी चकाकतात ही भांडी, त्यामुळे त्याचा कसलाही फरक पडत नाही. आता इथं पूर्ण पाणी हे विरघळून घेतलेलं आहे आपण मिश्रण सर्व. आता त्यामध्ये बघा अशा पद्धतीनं फक्त भांडं बुडवलं की लगेचच चमकायला सुरुवात होते. अगदी आहे की नाही खूपच सोपी. आणि ज्यांच्या घरामध्ये तांब्याची भांडी जास्त आहेत, जसं की पाणी साठवण्यासाठी हंडी म्हणा, देवतांबे म्हणा, देवाचे पंचपात्र वगैरे सगळं जे काही आहे अगदी सेकंदामध्ये एवढ्या पाण्यामध्ये एकदाच तुम्ही टोपलंभर भांडी धुवून काढू शकता. नक्की खूप सोपी ट्रिक आहे ही, वापरून बघा आणि कशी वाटली माझ्यासोबत शेअर करायला विसरू नका. अगदी हात न लावता ही भांडी चकाकतात, तुमच्यासमोरच मी रिझल्ट दाखवत आहे. तुम्ही बघू शकताय. बघा बऱ्याच भांड्यामध्ये आपला हात जात नाही आणि पितांबरीने आपले हात खूप खराब होतात. मग अशा वेळेला आणि लिंबू सत्व आणि पाण्यामुळे अजिबात आपले हातही खराब होत नाहीत, कसलेही हातावरती डाग पडत नाहीत आणि भांडी एकदम स्वच्छ आणि सुंदर निघतात. आहे की नाही ही महत्त्वाची टीप. आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये आपण लिंबू सत्व हे आपण ढोकळा बनवण्यासाठी खाण्यासाठी वापर करतो. म्हणजे पिण्याच्या पाण्यात ची भांडी धु धुतली तरीही काहीही फरक पडत नाही. कारण बघा पितांबरी आणि हे बरेचसे साईड इफेक्ट आहेत त्यामध्ये. त्यामुळे दुकानदार लोकच सांगतात की तुम्ही पितांबरी वगैरे वापरू नका, लिंबाणी घासून काढा. मी या आधीही बरेच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत तांब्याची भांडी कशी स्वच्छ करायची त्याबद्दल, आणि ही मला सगळ्यात सोपी पद्धत वाटली म्हणून तुमच्यासोबत शेअर करत आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की कळवा आणि जर मनापासून आवडला तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघू शकताय अगदी काही सेकंदामध्ये जिथे जिथे हे जादूचं पाणी लागलेलं आहे तिथे तिथे भांडी एकदम स्वच्छ स्वच्छ आणि स्वच्छ निघालेली आहेत. तुम्ही नक्की ही टीप वापरू शकता. बघा ख घरात जेव्हा गडबडीच्या वेळेला तुम्ही हे वापरलं तर तुम्हाला खूप फायदा होईल. नक्की वापरून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.